नमस्कार, जनाधार मराठी बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जाणून घेऊया आज आपल्या औरंगाबाद शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. महत्त्वाच्या घडामोडीची सुरुवात आपण आता करूया. तर जाणून घेऊया आज आपल्या औरंगाबाद शहरामध्ये घडलेली महत्त्वाच्या घडामोडी. पहिली घडामोडी आहे जिल्हा रुग्णालयात गर्भवतीच्या उपचारादरम्यान मृत्यू. तर या संदर्भात आपण सविस्तर माहिती करून घेणार आहोत. औरंगाबाद शहरात पुन्हा एकदा वैद्यकीय निष्काळजीपणाचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून जिल्हा रुग्णालयात प्रसूतीदरम्यान 20 वर्षीय गर्भवती महिलेचा उपचार सुरू असताना मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणामुळे संतप्त नातेवाईकांनी आंदोलन करून डॉक्टरांना जाब विचारला. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रियंका किरण गंगावणे ही गर्भवती महिला 2 जून रोजी सकाळी प्रसूतीसाठी चिकलठाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झाली. सकाळी 11 वाजता तिची प्रसूती यशस्वी झाली आणि तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला. मात्र प्रसूतीनंतर काही वेळात तिची प्रकृती अचानक खालावली. पोटफुगीचा त्रास सुरू झाला आणि पोटात इन्फेक्शन असल्याचे सांगण्यात आले. डॉक्टरांनी काही वेळात आतड्यांना छिद्र पडल्याचे निदान करीत तिला तत्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. पोलिसांची टोलवाटोलवी. या प्रकरणात आणखीन एक धक्कादायक बाब म्हणजे मृत्यूची नोंद घेण्यासाठी पोलीस विभागामध्येही जबाबदारी झटकण्याची स्पर्धा सुरू होती. घाटीतील पोलीस चौकीतील अधिकारी व शहर ग्रामीण पोलीस एकमेकांवर जबाबदारी टाकत वेळ घालवत होते. या निष्काळजीपणामुळे संतप्त कुटुंबांनी प्रियंकाच्या मृतदेहासह जिल्हा रुग्णालयाबाहेर तीव्र तीव्र आंदोलन केले. दुसरी घडामोडी आपल्या औरंगाबाद शहरातली. रिक्षा चालकांच्या मुजोरीला ब्रेक, 440 रिक्षांची चौकशी, 6 लाख रुपये दंड वसूल. तर याविषयी आपण सविस्तर माहिती करून घेणार आहोत. रिक्षा चालकांमधील गुन्हेगारीचे वाढते प्रमाण चिंतेचा विषय झाला आहे. हत्येपर्यंत त्यांची मजाल गेली आहे. अखेर पोलिसांना जाग आली असून वाहतूक पोलिसांच्या मदतीला मुख्यालयातील अंमलदार देत 5 तासात तब्बल 440 रिक्षा चालकांची कसून चौकशी करण्यात आली. यात बेशिस्त रिक्षा चालकांना एकूण 6 लाख रुपयांचा दंड ठोठवण्यात आला. गेल्या 7 महिन्यातील ही रिक्षा चालकांविरोधातली तिसरी मोहीम आहे. मात्र वाहतूक पोलिसांनी याही वेळेस कारवाईचा सोपस्कार केला आहे की कारवाईत सातत्य राहणार, असा प्रश्न सामान्यांना पडला आहे. किरकोळ कारणावरून रिक्षा चालकांकडून प्रवाशांवर चाकू हल्ला, लूटमार, महिलांसोबत गैरवर्तनाच्या घटना सतत घडत आहे. 4 जूनला नशेखोर रिक्षा चालकाने प्रवाशाची हत्या करत गुन्हेगारीची परिसीमा गाठली होती. या घटनेमुळे रिक्षा व्यवसायात नव्याने उतरलेल्या गुन्हेगारांचे वाढते प्रमाण चिंतेची बाब झाली आहे. प्रवाशांची सुरक्षा धोक्यात आल्यासंदर्भात लोकांनी पोलीस विभागात तक्रार केली होती.
त्यानंतर वरिष्ठ पातळीवरही त्याची गंभीर दखल घेतली गेली. अखेर मंगळवारी वाहतूक पोलिसांनी कठोर कारवाईचे आदेश दिले होते. एकूण 5 तास मोहीम सुरू होती. भगवान महावीर चौक, सिडको चौक, SFX शाळा, विट्स हॉटेल, वाळूजमध्ये एकाच वेळी मंगळवारी संध्याकाळी 4 ते रात्री 8 या वेळेत संपूर्ण वाहतूक पोलीस रस्त्यावर मोहिमेसाठी उतरले होते आणि बेशिस्त रिक्षा चालकांना दंड करून 6 लाख रुपये त्यांच्याकडून वसूल करण्यात आले. तर तिसरी घडामोडी, जिल्ह्यातील वाहनांवर MH 20 बरोबर आता MH 57 सुद्धा दिसणार, ते पासिंग नंबर असणार. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. वैजापूर येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंगळवारपासून कामकाजाला अखेर सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी वैजापूरसह गंगापूर तालुक्यातील वाहनांसंबंधी कामकाज चालणार आहे. त्यामुळे या दोन तालुक्यातील वाहनधारकांच्या वाहनासंबंधी कामासाठी औरंगाबाद शहरात चक्रा थांबणार आहे. या कार्यालयामुळे जिल्ह्यातील वाहनांवर MH 20 बरोबर आता MH 57 असा नंबर दिसणार आहे. वैजापूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या मंगळवारी आमदार रमेश बोरनार, माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय कठोडे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत औपचारिक उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी एका वाहनधारकाने चॉईस नंबरसाठी DD जमा केला. लवकरच परिवहन मंत्र्यांच्या हस्ते या कार्यालयांचे उद्घाटन होणार आहे.